जनता पार्टी सोपवत आहे.
हो, खामगाव जालना निधीसाठी निधी मंजूर झाला आहे खामगाव जालना.
ही सुद्धा एक आज आनंदाची बाब आहे. लोकांनी खूप धुराळा उडवला होता. ज्या दिवशी आम्ही अजितदादा, देवेंद्रजी आणि एकनाथरावजी शिंदेंना अधिवेशनात भेटलो होतो आणि त्यांनी आमची मागणी मान्य करत जे बजेटचं स्पीच होतं त्यामध्ये ही घोषणा केली होती की आम्ही हा हिस्सा आम्ही उचलू आणि हे पैसे आम्ही द्यायला तयार आहे. त्यानंतर लोकांनी बराच धुराळा उडवला, आरोप करायला पाहिले. आज त्यांच्या तोंडावर जोरदार चपराक बसली आहे. आजच्या कॅबिनेटमध्ये जवळजवळ 2453 कोटी, 2453 कोटी रुपये कॅबिनेटनी मंजुरात दिली आहे. आज राज्याचा हिस्सा त्यांनी मान्य केला आहे आणि खामगाव जालना या रेल्वे मार्गाचा मार्ग आता मोकळा झाला आहे. आणि या मार्गासाठी मी पुन्हा एकदा एकनाथरावजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादांचा मनस्वी आभारी आहे की त्यांनी याच जिल्ह्यांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण केलं.